नमस्कार, मी Savita Totare, Savita T fashion YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आता ज्या ताई आपल्याकडे आलेल्या आहेत तर म्हणजे तुम्हाला शिकण्यासारखं आहे काहीतरी ब्लाऊजचा विषय, आणि तो ब्लाऊज आहे तो त्यांनी रेडीमेड घेतलेला आहे आणि साडी पण आहे त्यांच्याकडे, त्यांनी साडी पण आणली. तर असं झालंय की ह्या ताई आता आणि यांना तो ब्लाऊज तो होत नाही, तर त्यांनी भरपूर ठिकाणी त्या फिरून आल्यात, ह्या त्यांच्या मम्मी येतात. तर तुम्ही म्हणता ताई माझ्या गळ्यात नाही काहीच ताई तुमच्या, तर मी लावला होता मानेचा बेल्ट, कारण माझी खूप मान दुखते कंटिन्यू काम केल्यामुळं. तर आता मी बेल्ट काढून ठेवला ताई आल्यानंतर. आता आमचं बोलणं वगैरे झालंय आणि त्यांना विचारलं व्हिडिओ काढला तर चालेल का, ते बोलले बिंदास काढा, म्हणून मग व्हिडिओला सुरुवात केली. तर आता त्या ताईंच्या तोंडूनच ऐकू काय प्रॉब्लेम आहे.
मी माझा ब्लाऊज खूप छोटा होऊन गेला होता. माझे जे टेलर होते त्यांनी टायमिंग वरती ब्लाऊज देण्याशी नाही सांगितलं आणि मग मी रेडीमेड ब्लाऊज आणला, बट तो खूपच छोटा होत होता. मग मी आता ह्यांच्याकडे
थोडं असं ह्या साईडला उभं राहणार, इकडनं लाईट चमकते,
म्हणून मी आता ह्यांच्याकडे आली आहे ब्लाऊज साठी. बघू आता काहीतरी डिझाईन वगैरे ते सुचवतील
त्यांनी आयडिया दिली काय.
तर हा ब्लाऊज आहे, <laughs>
चांगला. हा ब्लाऊज आहे माझा आणि हा actually four to five inch कमी झालेला आहे मला. आता बघू काय पुढे डिझाईन वगैरे.
तर हा पूर्ण खोललाय ब्लाऊज, आतून जागा पण नाही याला, हे बघा पूर्ण खोललाय, पण तरी पण तो ब्लाऊज होत नाहीये. तर त्या मला बोलल्या याला काहीतरी करता येईल का, आणि उद्याच्याला त्यांना तो ब्लाऊज घालायचा आहे. तर हे बघा हा कपडा आहे त्याच्यामधला, हे स्लीव लावायचे तर, पण त्यांना स्लीव पण पूर्ण पाहिजे कोपरापर्यंत. तर मी त्यांना म्हटलं साडी आहे का, तर त्या बोलल्या हो साडी आहे. तर ही साडी त्यांनी आता घरून मागून घेतली. तर ह्या साडीतला थोडासा कपडा काढणार आहेत आपण. आता याच्यासाठी लागणार आहे अस्तर, तर असं माझ्याकडे मॅचिंग अस्तर नाहीये, तर हा जो फॉल आहे तो थोडासा त्याला मॅच होतोय, तर काही हरकत नाही. आता याच्यावरती मी मेजर लिहून घेतलंय आणि आता आपण हे कसं बनवणार काय बनवणार तर ते पूर्ण रेडी झाल्यानंतर दाखवणार आहेत.
येस
तर त्यांच्या मनाचं एक समाधान झालं चला माझ्याकडे आल्यानंतर, कारण त्या म्हणतात आम्ही खूप फिरून आलो, काल
येस येस हो, खूप
हा, काल दुपारपासून फिरतोय आम्ही खूपच.
दुपारपासून फिरतोय.
आता आलं तर जरासं वाटलं की सॅटिस्फॅक्शन वाटलं की काहीतरी होणार आहे, ऍटलिस्ट बनेल चांगलं.
हा, की ब्लाऊज ऍटलिस्ट बनेल. येस,
आणि त्यांनी आयडिया एवढ्या तुम्ही दिल्या ना, खरंच खूप छान दिली आयडिया.
खूप चांगलं.
म्हणजे
ती डोक्यात पण आली नव्हती कोणाच्या. आता एवढे सहा सात टेलर फिरलो आम्ही, पण एकाच पण डोक्यात आली नव्हती.
नाही म्हणजे आपण प्रयत्न केला तर नक्की त्याचं सोल्युशन मिळतं. म्हणजे आपण जर प्रयत्न केला तर कोणतीच गोष्ट अशक्य नसती, शक्य होतं, फक्त त्याच्यासाठी आहे ना काहीतरी प्रयत्न करायला लागतात. हा, आणि प्रयत्न केल्यावर नक्की त्याचं सजेशन भेटतं. तर म्हणजे असं आहे की मी नेहमी जे व्हिडिओमध्ये आहे ते खरं दाखवते, जे करते तेच दाखवते आणि तुमच्यापासून काहीच लपवत नाही.
येस
तर ते ब्लाऊज ज्या वेळेस मी करीन त्यावेळेस तुम्हाला पुढचा व्हिडिओ मी दाखवते. ते आम्ही फर्स्ट टाइम भेटलो,
हो,
येस,
याच्या आधी आमची भेट वगैरे काही नव्हती.
अजून आमची नावं सुद्धा त्यांना माहिती नाही.
त्यांना माहिती.
हा, मी विचारलं पण नाही तुम्ही कुठे राहता किंवा तुमचं नाव काय आहे, काहीच नाही. आणि त्यांना पण माझ्याबद्दल काही माहिती नव्हतं. एक ताई आहे दुसऱ्या, हा, तर नेक्स्ट व्हिडिओ मध्ये मी तुम्हाला दाखवीनच की पुढं काय करणार आहे काय नाही, त्याचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
मी आता आली तेव्हा माहित झालं.
आणि मग आयडिया कशी वाटली?
येस येस, खूप चांगलं, खूप छान, खूप.
एकदम छान.
कारण आपल्याला म्हणजे आपला कपडा वाया नाही गेला पाहिजे असं.
आता हे झालं तर आम्ही पक्के गिराईक तुमचे.
<laughs> Thank you. आणि हे बघा, ह्या साडीला फॉल जो लावलाय ते पण दाखवायचंय तुम्हाला. हे बघा, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये प्रत्येक ताईंच्या कमेंट असतात तेव्हा मी सांगते की साडीला फॉल कसा लावायचा, की ज्यांची तब्येत बारीक आहे त्यांच्यासाठी किती घ्यायचं, आणि ज्यावेळेस आपली तब्येत थोडी जास्त असते किंवा जास्त साईजचे ब्लाऊज असतात मोठे त्याच्यावरच्या साडीला फॉल कसा लावायचा. तर इकडे बघा, हे त्यांनी जिथून बिडिंग फॉल करून आणलंय त्यांनी बघा जागा एवढीच सोडली आणि हा फॉल बघा कसा लावलाय. ही जागा इथं एक शिलाई मारायची असते आणि एवढी साडी दुमडायची नसते, कारण याने काय होतं उंची कमी पडते. तर हे बघा, हा कपडा एवढा दुमडलाय आणि साडीला फॉल लावलाय तो चुकीचा लावलाय, कारण इथं जसं मी तुम्हाला नेहमी बोलते की कमी साईजसाठी अठरा इंच सोडायचं असतं आणि जास्त साईजसाठी बावीस इंच सोडायचं असतं. तर इथं तुम्ही बघू शकता फक्त हे सहा सात इंच पण अंतर नाहीये, पाच सहा इंचाचंच अंतर सोडलंय. तर तुम्ही सांगा, हा फॉल घातल्यानंतर म्हणजे साडी घातल्यानंतर हा फॉल आहे तो एकदम समोरच्या बाजूला येणार आहे, तर हा साडीच्या मिऱ्यामध्ये फॉल येईल का? तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर हा चुकीचा आहे की बरोबर आहे ते पण सांगा कमेंट करून. म्हणजे त्यांना पण माहिती नव्हतं, मी आता त्यांना बोलले तेव्हा त्यांना समजलं.
हो, आम्हाला पण आजच कळलं, आजच कळलं आम्हाला की असं नाहीतर हे कुठे आम्ही साडी फॉल बिडिंगला घातली तेवढं असं हे नाही आलं की बाबा हे असं हा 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 मग तेवढं नॉलेज नसतं की साडीला फॉल पाहिजे की कुठे नको, किती ठेवायचं असं
हा, म्हणजे बऱ्याच ताई असतात की त्या जीन्स टॉप घालतात किंवा कधी जास्त साड्या घालत नाही, ड्रेस घालतात आणि हा किंवा मग चांगल्या साडीवरचे ब्लाऊज, जसं मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते की दोन इंच जास्त घ्या, दोन इंच जास्त घ्या शिलाईमध्ये, कारण का आतमध्ये जागा राहिली पाहिजे. आणि काही ताईंना हे पण माहिती नसतं की ब्लाऊज आपल्याला कोणत्या साईजचा लागेल हे पण नसतं माहिती, असं पण होतं.
हम्म.
तर बरेच ताई कप आणायला जातात समजा, त्यांना मी सजेशन देईन की ज्यावेळेस आपण कप घ्यायला जातो त्यावेळेस आपली साईज असती फोर्टी टू किंवा थर्टी सिक्स, तर साईज पेक्षा दोन इंच जास्त मोठे कप घ्यायचे असतात, तेव्हा ते कप व्यवस्थित बसतात. आणि आता बऱ्याच ठिकाणी असं आहे की रेडीमेड ब्लाऊजला आहेत ना ते ज्या साईजचं ब्लाऊज असेल त्या साईजचे पण कप नसतात, म्हणजे साईज जर असेल फोर्टी टू तर छत्तीस साईजचे कप लावलेले असतात, मग ते ब्लाऊज बसत नाही ते कप आणि मग प्रॉब्लेम येतो किंवा क्वालिटी पण चांगली नसते त्याची, आणि पाहिजे तेवढे पैसे आपण रेडीमेड ब्लाऊजला देतो, बरोबर का नाही ताई?
हा, राईट. राईट.
असं. आणि असे भरपूर प्रॉब्लेम असतात. आणि ज्या ताईंना खरंच काही सजेशन माहिती नसतं तर त्यांच्यासाठी सांगते की माझा चॅनल बघा, तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना ते बघायला मिळतील किंवा शिकायला मिळेल. म्हणजे बऱ्याच ताईंच्या अशा कमेंट असतात की ताई तुम्ही खूप चांगलं सांगतात, छान शिकवतात, आम्हाला घरी बसल्या शिकता शिकायला मिळतं. तर माझं असं वाट माझं असं मत आहे, ज्या गोष्टी कोणी काही सांगत नाही अशा गोष्टी शिकण्यात खूप फायदा आहे. आणि माझं मनापासून तळमळ असते की असं काहीतरी मिळावा तुम्हाला यातून की ज्या छोट्या छोट्या गोष्टी कोणीच सांगत नाही. कारण मला अशा पण कमेंट आल्या की ताई तुम्ही एवढ्या बारीक बारीक गोष्टी कशाला सांगता, काय गरज आहे सांगायची. मला कमेंट येतात, त्यांचे आयडी वेगळे असतात, पण मला त्याच्यावर काही बोलायचं नाही. प्रत्येकाचा प्रश्न राहिला वैयक्तिक तो. मला असं वाटतं की आपल्याला जर चांगलं कोणाला सांगता येत नाही तर आपण वाईट कोणाला सजेशन द्यायचं नाही. चांगलं करता येईल तेवढं चांगलं करायचं. आणि जर कस्टमरच्या चेहऱ्यावरचा आनंद काही वेगळा असतो. <laughs> म्हणजे ज्या ताई येतील मला भेटून जातील किंवा फर्स्ट टाइम भेटतील किंवा जे माझे कायमचे कस्टमर आहेत, तर त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघूनच मला समाधान मिळतं. आणि आपल्याला सगळ्यात मोठी सेवा म्हणजे हीच सेवा आहे की काहीतरी करायची आपल्यासाठी, काहीतरी करण्याची जी आपल्याला एक कला दिली देवानी, तर ती खूप चांगली कला दिली असं मला वाटतं.
बरोबर बरोबर.
बरोबर आहे का नाही? असं तुम्ही म्हणता माझा अवतार वगैरे असं काय झालं काय अशीच आहे. हा, तर आता आता रात्रीच हा असू द्या, काय नाही, आपले सगळे आहेत ते सगळे आपल्यासारखेच आहेत, बघणारे पण आपल्यासारखेच आहेत.
आमचा पण अवतार, आमचा पण अवतार.
तर आता अकरा वाजलेत रात्रीचे. आणि चला, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
चला,
आणि तुम्हाला पण काय वाटलं ह्या ब्लाऊज बद्दल किंवा साडी बद्दल, तुम्ही पण तुमचे सजेशन आम्हाला द्या. तर चला बाय.
बाय.
तर मैत्रिणींनो, त्या ताईं त्या आत्ताच गेल्या आणि तुम्हाला हे सांगायचंय मला की खरंच त्या बोलत होत्या की ताई thank you thank you, कारण तुम्ही मला भेटलात. तुम्ही तर त्या ताई आत्ताच गेल्या एवढ्यात आणि त्या खूप खुश होत्या. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद म्हणजे बघूनच समजत होतं की त्या किती खुश आहेत. तुम्ही पण बघितलं, कारण त्या म्हणतात की तुम्ही आम्ही एवढे दिवस झाले इथं राहतो तर आम्हाला काही माहिती नव्हतं तुमच्याबद्दल, आणि आम्ही पूर्ण सेक्टर चार पाच पूर्ण फिरून आलोत आणि खूप फिरलो होतो. आम्हाला इकडचं जास्त माहिती नाही, भरपूर टेलरांकडे गेलो, पण सगळ्यांनी सांगितलं काय होणार नाही ह्या ब्लाऊजला. आणि त्यांची जी साडी आहे तुम्हाला मी आता दाखवली, तर त्या साडीमधला ब्लाऊज त्यांनी शिवायला टाकला होता ऑलरेडी टेलरकडं दुसऱ्या एका, तर त्यांनी पण टायमिंगला दिला नाही आणि आता सांगितलं की होणार नाही म्हणून. तर त्याच्यानंतर मग त्यांनी रेडीमेड ब्लाऊज जाऊन आणला आणि हाच तो ब्लाऊज आहे, हे बघा, हाच तो ब्लाऊज आहे रेडीमेड त्यांनी जाऊन आणला. तर त्याला कप होते, त्यांनी ते कप पण काढून टाकले, कारण तो ब्लाऊज काय उपयोगीचाच नव्हता. आणि ज्यावेळेस ब्लाऊज विकतात, जे ब्लाऊज विकतात समोरच्याला, तर ज्यांना काही माहिती नसतं ब्लाऊज मधलं ना, तर ते काय करतात, सांगतात की ताई तुम्हाला होईल, हा फुल साईजचा आहे, हा बेचाळीस साईजचा आहे, घेऊन जा. तसं बघायला गेलं तर हा बेचाळीस साईजचा ब्लाऊज नाही, छत्तीस साईजचा ब्लाऊज आहे आणि बेचाळीस साईजचा म्हणून त्यांना दिलाय. मग तुम्ही विचार करा आता. तर भरपूर कमी पडतोय ब्लाऊज, पूर्ण शिलाई खोलली तरी पण. आणि आता ज्यावेळेस त्यांना बाही जॉईन करायची तेव्हा पण ती बाही बसणार नाही, तिकडे पण जॉईन द्यायला लागल. त्यासाठी मी त्यांना म्हटलं साडी आणा, तर साडीतला फॉल पण गडबडच लावलेला आहे. पण आज असू दे, त्यांना मी बोलले तुम्हाला ऍडजस्ट करून देते, कारण त्या खूप म्हणजे त्या एवढ्या फिरल्या त्यांच्या मिस्टरांना घेऊन, मुलीला घेऊन एवढ्या फिरल्या. त्या म्हणतात आम्ही काल सकाळपासून भरपूर टेलरांकडे जाऊन आलो आणि एका टेलरने त्यांना सांगितलं की करून देतो संध्याकाळपर्यंत, लेडीज टेलर होत्या तर. आणि त्यांनी आता संध्याकाळी त्यांना फोन केला, म्हणजे काल सकाळी फोन का आज सकाळी फोन केला असं काहीतरी बोलल्या त्या. आज सकाळी फोन केला, काल त्यांनी टाकलं होतं ब्लाऊज एका ताईंकडं, तर त्यांनी सांगितलं की देते मी उद्याच्याला, आणि आज सकाळी फोन करून सांगितलं की नाही जमणार, करताच येणार नाही, तुम्ही घेऊन जा. आणि सकाळपासून त्या परत फिरत होत्या. तर आता त्यांच्याच बिल्डिंगमध्ये एक ताई राहतात, त्यांचे मी आधी ब्लाऊज शिवले होते. तर त्यांनी त्यांना सांगितलं की तुम्ही अशा अशा ताई आहेत त्यांच्याकडे जा, ते शंभर टक्के तुम्हाला सजेशन देतात. तर मला त्या ताईंनी कॉल केला, असं असं आहे ताई, तर काय करू? तर मी म्हटलं जागा नाही आतमध्ये तर काही करता येणार नाही. तर त्या म्हटलं तुम्ही एकदा समोरासमोर भेटा तर खरी, ब्लाऊज तर बघा, काहीतरी तुम्ही आयडिया देता आणि मला गॅरंटी आहे, तर तुम्हाला मी त्यांना पाठवते तुमच्याकडं. म्हणलं ठीक आहे. तर त्या आल्या आणि आल्यानंतर मी ब्लाऊज बघितला, तर त्यांना म्हटलं मी असं असं करू शकते, पण तुमच्याकडे साडी आहे का याच्यातली मॅचिंग कपड्यातली? माझ्याकडे काय असं मॅचिंग कपडा नाही, त्याला कोणा अस्तर पण मॅचिंग नाही. तर त्या बोलल्या चालन, थोडंसं वेगळं असलं तरी चालन, काही प्रॉब्लेम नाही, पण करून द्या. तर मग मी त्यांना जे सजेशन दिलं त्या खूप खुश झाल्या आणि त्यांचा चेहऱ्यावरचा आनंद बघूनच मला खूप समाधान वाटलं. आणि माझी आज सकाळपासून एवढी मान दुखते, त्याच्यामुळे मी सकाळपासून बेल्ट लावलाय, फक्त जेवणापुरतं पाणी पिण्यापुरतंच बेल्ट काढते. आणि तुम्ही म्हणता बिना मंगळसूत्राचंच पाणी पिते का, बिना मंगळसूत्राचं जेवते का? नाही, तेवढ्या पुरतं घालते मी आणि नंतर परत काढते ज्यावेळेस मला बेल्ट लावायचंय. तर आता मी त्या ताई आले होते म्हणून बेल्ट काढला आणि झोपत्या वेळेस आता बेल्ट काढीन. तर त्यांचं ब्लाऊज सकाळी मला नऊ वाजेपर्यंत द्यायचंय, कारण त्या मला अर्जंट शिलाई देणार आहेत, म्हणजे अर्जंटची शिलाई देणार आहेत. तर बोलल्या ताई तुमची काय शिलाई असेल ती घ्या, कारण त्याच्यामध्ये मेहनत पण खूप आहे. आपण जे एखादं ब्लाऊज ऍडजस्ट करतो तर त्याच्यासाठी मेहनत पण काय आहे, कारण नवीन ब्लाऊज शिवून होतो तोपर्यंत. तर त्या मला म्हटल्या ठीक आहे तुमचे काय असतील ते घ्या तुम्ही आणि तेवढं ब्लाऊज ताई करून द्या प्लीज. तर म्हणलं प्लीज नका बोलू, मला जेवढं शक्य होईल तेवढं मी प्रयत्न करते, कधी पण मला जेवढं जमतं तेवढं मी सजेशन देते समोरच्याला, आणि आवडतं नाही आवडतं त्यांचा प्रश्न असतो, पण त्यांना खूप आवडली ती आयडिया. तर तुम्हाला मी दाखवणार आहे ते ब्लाऊज कसं करणार आहे काय नाही, त्याचा व्हिडिओ तर मी बनवतेच, नेक्स्ट व्हिडिओ मध्ये दाखवीन तुम्हाला. पण आता मी तुम्हाला तो ब्लाऊज पण दाखवते आणि किती कमी पडतोय ते पण दाखवते तुम्हाला. तर तुमचं पण असं एखादं जुनं ब्लाऊज असेल किंवा नवीन घेतलंय तुम्ही ते होत नसेल तर तुम्हाला पण हे आयडिया कळायला पाहिजे. तुमच्याकडे एखादं कस्टमर आलं तर तुम्हाला ते सजेशन देता आलं पाहिजे. त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ बघत जा, व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा. तर आता मी दाखवते किती जागा कमी पडते आणि कुठं कपडा कसा जॉईन करायचा आहे, थोडीशी आयडिया सांगते तुम्हाला, आणि केल्यानंतर तर ब्लाऊज दाखवणारच आहे, कसं करणार आहे ते पण तुमच्यासोबत शेअर करणार आहे व्हिडिओ. तर चला पुढचा कॅमेरा लावते आणि बघा तुम्ही. तर हे पहा मैत्रिणीनो, हे बॅक साईडचे हुक आहेत, इथं ही लुक पट्टी आहे आणि इकडं हुक पट्टी आहे. तर मी त्यांना घालून बघायला सांगितलं ब्लाऊज, तर एवढा गॅप राहतोय, याच्यापेक्षा पण जास्त राहतोय, असा एवढा राहतोय तो, पाच सहा इंच पेक्षा पण जास्त गॅप राहतोय, एवढा राहतोय. आणि त्यांनी एका टेलरकडे गेले होते तर त्यांनी सांगितलं की मग पुढची कटोरी बसणार नाही. आणि पुढच्या साईडला पण डिझाईन आहे बघा, ती पण दाखवते तुम्हाला.
तर एवढं अंतर आहे. आता ह्याच्यात काय करणार आहे काय नाही ते केल्यानंतरच दाखवेन मी तुम्हाला. पण बघा तुम्ही पण म्हणता की ताई आता एवढा गॅप आहे काय करणार तुम्ही, तुम्हाला पण प्रश्न पडतील. तर बघूया आता मी जसं त्यांना सांगितले तसं केल्याच्या नंतर ब्लाऊज कसा बसतो काय. तर हे बघा इथं कप होते, त्यांनी काढून टाकलेत कप, कारण त्यांच्या साईजचा हा ब्लाऊज नाहीच आहे. हा ब्लाऊज आहे छत्तीस साईजचा. तर छत्तीस साईजचा ब्लाऊज तुम्हीच विचार करा बेचाळीस साईजला किंवा त्रेचाळीस चौवेचाळीस साईजला कसा बसल. तर हे बघा पुढं एवढा कपडा कमी आहे, तर ही उंची कमी पडते त्यांना, साईज त्यांची हाईट पण जास्त आहे आणि साईज मोठी ब्लाऊजची, तर त्याच्यामुळं मग कपडा कमी पडणार आहे. तर मी त्यांना एक सजेशन दिलंय की इथून ह्या राऊंडमध्ये असा राऊंडमध्ये मी कपडा लावणार आहे. इथं इथं राऊंडमध्ये जर कपडा लावला तर इथलची उंची वाढल आणि त्यांचा हा पुढचा भाग आहे तो वरती जाणार नाही, हा पुढचा भाग आहे तो वर नाही सरकणार, वरती जाणार नाही, कारण हा असा खाली बसला पाहिजे भाग. तर आता हे एक करून देणार आहे मी त्यांना आणि बॅक साईडला पण करणार आहे. आता ही बाजू इथे पूर्ण खोलून टाकणार आहे आणि इथे त्यांना स्लीव लावून देणार आहे. तर आता मेहनत भरपूर आहे, साडीतला कपडा काढायचा आहे, हे हात पण लावायचे, साडीतला कपडा काढून त्याला जे फॉल आहे तो त्याला जॉईन करायचा आहे आणि तो इथं पण जॉईन करायचा आहे आणि इथं बॅक साईडला पण जॉईन करायचा आहे. तर हा ब्लाऊज झाल्यानंतर तुम्हाला दाखवते मी कसा होतोय कसा नाही ते. तर मैत्रिणींनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि ह्या ब्लाऊज विषयी तुमचे काय मत आहे ते पण मला कमेंट करून सांगा. तर चला बाय बाय, गुड नाईट.